महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीची वैशिष्ट्य उलगडत आणि शिवछत्रपतींच्या पराक्रमाला उजाळा देत भूपाळी, जात्यावरच्या ओव्या, पिंगळा, वासुदेव, शेतकरी गीत, लोकगीतं यांचा नृत्याविष्कार सादर झाला. गाथा महाराष्ट्राची या गीत, संगीत आणि नृत्याच्या मैफिलीनं राधानगरी तालुक्यातील तुरंबे ग्रामस्थ मंत्रमुग्ध झाले. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या महालक्ष्मी आणि गहिनीनाथ यात्रेच्या निमित्तानं माझी मायबोली राधानगरी प्रस्तुत गाथा महाराष्ट्राची हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. राधानगरी आणि परिसरातील हौशी कलाकारांनी आपली नोकरी, व्यवसाय, शिक्षण सांभाळत मनोरंजनातून प्रबोधन हेच खरे लोकशिक्षण हा हेतू समोर ठेवून गेली 20हून अधिक वर्ष हा कार्यक्रम सुरू ठेवलाय. या संस्थेनं महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या तीनही राज्यातून 835हून अधिक प्रयोग केले आहेत. तुरंबे इथं या कार्यक्रमाची सुरुवात स्वराज्य गीतानं झाली. त्यानंतर भूपाळी, जात्यावरच्या ओव्या, पिंगळा, वासुदेव, शेतकरी गीत, लोकगीतं यांचा नृत्याविष्कार सादर झाला. कार्यक्रमातील दिंडी, गौरी गीतं, कडकलक्ष्मी, खंडोबा गीत, अंबाबाईचा गोंधळ, लावणी प्रेक्षकांच्या टाळ्या शिट्ट्या घेणारी ठरली. अखेरच्या टप्प्यातील शिवछत्रपतींच्या पावनखिंडीचा प्रसंग अंगावर रोमांच आणि डोळ्यात पाणी आणणारा ठरला. या कार्यक्रमातून लेक वाचवा देश वाचवा याचंही प्रबोधन निर्माते सागर चौगुले यांनी केलं. या कार्यक्रमाची प्रेक्षकांनी विशेषतः महिला वर्गानं प्रशंसा केली.